जय शिवराय, जय शंभूराजे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जगाने एक ऐतिहासिक पहाट पाहिली. जवळजवळ दोन शतकांच्या ब्रिटिश सत्तेनंतर भारत स्वतंत्र राष्ट्र म्हणून उभा राहिला. हा फक्त राजकीय बदल नव्हता, तर हजारो वर्षापासून जगाला ज्ञान, संस्कृती आणि मूल्याची देणगी देणाऱ्या संस्कृतीचा पुनर्जन्म होता. हे स्वातंत्र्य अतोनात बलिदान, अश्रू आणि स्वप्नांच्या किमतीवर मिळालं, जी सर्व आपल्या तिरंग्यात विणली गेली आहेत. आज ती अभिमानाने फडकत आहेत. मातृभूमी किती विशाल, किती महान, नद्या, सागर, वाळवंट, जन्मा जन्मलेला तुझा मान. आभाळात आशा, शेतात हिरवळ, पवित्र तुझं मन अन तुझं मनोबल. साखळदंडात वेदनेत लढलीस तू लढाई, स्वातंत्र्याची पहाट मिळाली नवी कळसाई. आता भारताचा युवक ऐक ही हाक, ध्येयाने उभा रहा, कर स्वप्नांचा आकार भाग. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनाच्या काळात महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात सोळा वर्षाचा अर्जुन नावाचा मुलगा ऐकतो की ब्रिटिश सैनिक जवळच्या गावात नेत्यांना अटक करत आहेत. क्षणाचाही विलंब न लावता तो गाव गावोगावी गुप्त संदेश पोहोचवण्यासाठी तयार होतो. रात्री नंग्या पायाने जंगलात धाव जातो. एकदा इंग्रज सैनिक त्याचा पाठलाग करत असताना त्याने नदीत उडी मारून पोहून दुसऱ्या बाजूला जाऊन एक महत्त्वाचा संदेश वेळेत पोहोचवला, ज्यामुळे आंदोलनाची योजना यशस्वी झाली. अर्जुनचं नाव कधीही वृत्तपत्रात आलं नाही, न इतिहासाच्या पुस्तकात लिहिलं गेलं नाही. पण त्याचं धैर्य आपल्याला शिकवतं की स्वातंत्र्य फक्त महान नेत्यामुळेच मिळत नाही, तर सामान्य माणसाच्या असामान्य जिद्दीमुळे मिळतं. असे कित्येक अर्जुन भारतभर फिरत आहेत. स्वातंत्र्य म्हणजे फक्त बेड्या तोडणं नाही, तर समानता, न्याय आणि संधी सर्वांना मिळ मिळेल असा देश घडवण्याची जबाबदारी आहे. भारताच्या युवकांनी ही परंपरा जपण्यासाठी मेहनत, साहस आणि एकतेने पुढे जायला हवं. आपलं भविष्य आपण सो आपण काय स्वप्न बघतो आणि ती साकार करण्यासाठी काय करतो यावर ठरतं. तिरंगा हवा तिरंगा हवा वाहते म्हणून फडकत नाही, तो प्रत्येक भारतीयाच्या हृदयाच्या ठोक्यांनी जिवंत आहे म्हणून तो फडकतोय. या दिवशी आपण या सर्वांना वंदन करून, ज्यांनी आपल्याला या अनमोल वारसा दिला, आणि आपण याचे पात्र नागरिक होण्याची शपथ घेऊया, कारण भारताच्या भवितव्याची प्रतिज्ञा अजूनही सुरू आहे आणि आपणच ती आकार देणार आहात. जय भवानी. धन्यवाद.